जालन्यातील आठ हजार चारशे नव्याण्णव नागरिकांचं स्थलांतर, जिल्हाधिकारी यांच्यासह सर्वच यंत्रणेने रात्र जागून काढली, नागरिकांना उपलब्ध केल्या सुविधा. राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे जालना जिल्ह्यातील नद्यांना पूर आला असून पुराचं पाणी गावात घुसून जीवितहानी होण्याची शक्यता असल्याने जिल्ह्यातील नागरिकांना आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत विविध गावातून सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलं. यामध्ये परतूर, घनसावंगी, अंबड तालुक्यातील आठ हजार आणि चारशे नव्याण्णव नागरिकांना जिल्हा परिषद शाळा आणि विविध समाज मंदिरात जिल्हा प्रशासनाने सुरक्षित स्थळी स्थलांतरित करून त्यांची निवासाची आणि भोजनाची व्यवस्था केली. सोमवारी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्यासह सर्वच यंत्रणेनं रात्र जागून काढली. जिल्हा प्रशासनाने परतूर तालुक्यातील सावंगी, गंगा किनारा या गावातील दीडशे नागरिकांना वृंदावन लॉन्स आष्टी येथे स्थलांतरित केलं, तर सांगतपुरी गावातील दोनशे पन्नास नागरिकांना लाल बहादूर शास्त्री विद्यालय आष्टी आणि इंदुबाई शाळा गोळेगाव, सावरगाव बुद्रुक गावातील एक हजार नागरिकांना जिल्हा परिषद शाळा लोणी येथे स्थलांतरित करण्यात आलं. तर घनसावंगी तालुक्यातील जोगलादेवी रामसगाव येथील सातशे नागरिकांना मत्स्योदरी शाळा तीर्थपुरी गुंज येथील दोनशे नागरिकांना मत्स्योदरी शाळा गुंज शिरसवाडी येथील दीडशे नागरिकांना व्यंकटेश मंगल कार्यालय कुंभार पिंपळगाव, तर उकडगाव येथील सत्तर नागरिकांना नाथनगर येथे स्थलांतरित करण्यात आलं. तसेच अंबड तालुक्यातील शहागड येथील तीनशे नागरिकांना जिल्हा परिषद शाळा आणि उर्दू शाळा शहागड, तर गोंदी येथील नऊशे वीस नागरिकांना जिल्हा परिषद शाळा गोंदी, कोठाळा येथील आठशे सात नागरिकांना कोठाळा येथील झोपडपट्टी वस्तीत, डोमलगाव येथील दोनशे एक्केचाळीस नागरिकांना कोठाळा गावामध्ये, गंगा चिंचोली येथील नऊशे नागरिकांना गंगा चिंचोली फाटा, बळेगाव येथील पासष्ट नागरिकांना गावामध्येच दुसऱ्या ठिकाणी, हसनापूर येथील एक हजार सहा नागरिकांना मत्स्योदरी शाळा घुंगर्डे हदगाव, साष्ट पिंपळगाव एक हजार दोनशे पन्नास नागरिकांना, गंधारी येथील एकशे ब्याण्णव नागरिकांना अंकुशराव टोपे कारखाना महाकाळा गोरी येथील दोनशे पंचेचाळीस नागरिकांना अंकुशराव टोपे कारखाना महाकाळा करण येथील तीनशे पन्नास नागरिकांना, वाळकेश्वर येथील पाचशे पन्नास नागरिक असे एकूण आठ हजार चारशे नव्याण्णव नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करून त्यांची निवासाची व्यवस्था करण्यात आली. तसेच त्यांना भोजन आणि सर्व सुविधा पुरवण्यात येत असल्याचं जालना जिल्हा प्रशासनानं सांगितलं.